भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून देशभरामध्ये आम्ही नऊ जुलै एकोणीसशे एकोणपन्नास सालापासून काम करतोय. प्रामुख्यानं विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे ते सोडवणं, ह्या विद्यार्थ्यांना त्यांचा जो मूलभूत अधिकार आहे शिक्षणाचा तर तो मिळवून देण्याचं काम आम्ही करतोय.
जे शैक्षणिक.
त्याच्यासोबत विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण व्हावी ह्याच्यासाठी देखील वेगवेगळे उपक्रम, वृक्षारोपणाचे असेल, त्याच्यासोबतच ब्लड डोनेशनचे असेल, अशा अनेक कार्यक्रम आम्ही महाविद्यालयावरती राबवतो. उद्योजकता यात्रेसारखे उपक्रम राबवतो की वि-, आजचा विद्यार्थी हा फक्त जॉब मागणारा नसला पाहिजे तर तो उद्योग देणारा झाला पाहिजे, याच्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करतो. त्याच्यामुळं विद्यार्थी परिषद म्हणून सातत्यानं विद्यार्थ्यांना भेटणं, त्यांच्या अडीअडचणी सोडवणं आणि त्यांच्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणं, राष्ट्रहिताचा उपक्रम राबवणं, देशहिताचे उपक्रम राबवणं हे काम महाविद्यालय कॅम्पसमध्ये, विद्यापीठ कॅम्पसमध्ये आम्ही अनेक वर्षापासून करतोय. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये देखील विद्यार्थी परिषद म्हणून विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवणं, त्यांच्यासाठी कार्यक्रम उपक्रम राबवणं हे अभियान आम्ही सातत्याने करत राहू. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून आम्ही देशभरामध्ये शंभर टक्के मतदान जनजागृती करावं ह्याच्यासाठी आवाहन करतोय. सातारा जिल्ह्यातील सर्व सहाही तालुक्यांमध्ये विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते गावांमध्ये, त्याच्यासोबतच वेगवेगळ्या वाड्यां वस्त्यांमध्ये जाऊन शंभर टक्के मतदान करावं असं आवाहन करतोय. देशाची लोकशाही जर बळकट करायची असेल, संविधान वाचवायचं असेल आणि नागरिकांनी आपलं जे आद्य कर्तव्य आपण ज्याला म्हणतो की ते त्यासाठी मतदान शंभर टक्के केलं पाहिजे असं आवाहन आम्ही तरुणांना करतोय. सातारामध्ये जवळपास पन्नास हजार हे नवतरुण आहेत की जे पै प्रथमच मतदानाला जाणार आहेत. तर ह्या पन्नास हजार तरुणांना देखील आम्ही आवाहन करतोय आमच्या अभियानाच्या माध्यमातून की त्यांनी त्यांचं जे मतदान आहे ते योग्य उमेदवाराला द्यावं आणि ही लोकशाही बळकट करायची असेल तर नवतरुणांनी देखील बाहेर आलं पाहिजे, त्यांनी देखील मतदान केलं पाहिजे असं आवाहन आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून करतोय. प्रदेश मंत्री अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अनिल ठोंबरे. धन्यवाद.